अरे पाणी आमच्या हक्काचं, या भाजप सरकारचं करायचं काय? अरे या सत्ताधाऱ्यांचं करायचं काय? अरे या महानगरपालिका प्रशासनाचं करायचं काय? अरे 24 तास पाणी, 24 तास पाणी, हे पाणी आमच्या हक्काचं, हे पाणी आमच्या हक्काचं, हे पाणी आमच्या हक्काचं. या भाजप सरकारचं करायचं काय? या सत्ताधाऱ्यांचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय?
जे आमदार आहेत त्यांना चोरी काय सवय झालेली आहे. रस्त्यामध्ये डांबर, रस्त्यामध्ये डांबर चोरी, काँक्रीट रस्त्यामध्ये सिमेंट चोरी, तुम्ही गटरावर गेले तर गटरावरचे कवर चोरी, तुम्ही पाण्यावर तर पाण्याची चोरी. पाणी आहे पण पाणी टँकर मात्र चोरी करता येते. ते चोरीची सवय लागली आहे. आता त्यांचे जे मुखिया आहेत, मेन प्रमुख, त्यांना वोट चोरी सवय लागली आहे. हे सगळे चोरांची टोळी आहे. त्यामुळे चोरांची टोळी असल्यामुळे ना यांच्याकडून आपण काही अपेक्षा ठेवू शकत नाही, कारण त्यांची सवय चोरी करणं आहे. ठीक आहे, तर त्यांच्याकडून असं मागणी आहे की पनवेलचे जे नागरिक आहेत, हे नवीन पनवेल जे वसाहत निर्माण झाला ते ओल्ड पनवेलपासून नवीन पनवेल म्हणजे काहीतरी नवीन ते करणार आहेत, काहीतरी आधुनिक करायला, काहीतरी मॉडर्न करायला पाहिजे. तर इकडे त्यांनी पाणी द्यायला बंद केलेलं आहे. तर त्यांना असं विनंती आहे की त्यांनी जे मूलभूत गरजापैकी सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी पाणी आहे, ते पाणी त्यांनी उपलब्ध करून द्यायला पाहिजे. कारण जर पाणी जर तुम्ही उपलब्ध नाही करून दिलं तर बाकी लोक जे महिलांना धुणं, खाणं, सगळे जे काम करणार कसे का? ते तुमच्याकडून अपेक्षा पण नाही आम्हाला, कारण तुमची ते विचारसरणी नाही. तुम्ही जे लोक आहेत ते भांडवलदारशाहीचे लोक आहेत. तर हे तुम्ही चोरी बंद करा आणि मूलभूत गरजा जे आहेत लोकांच्या भागवा, नाहीतर हे जे नागरिक आहेत ते नागरिक तुमच्या घरी येतील, तुमच्या दारी येतील आणि तुम्हाला कुचून मारतील, कुचून मारतील तुम्हाला. तर तुम्हाला हे विनंती आहे की तुम्ही या आणि जे सिडकोचे अधिकारी आहेत, जे गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, त्यांना जे पगार भेटतं ते आम्ही दिले टॅक्समधून भेटतं. तुमची लायकी आहे का हो? तुम्ही 1-1 लाख तुम्हाला पगार देतो, तुम्हाला घरी बसायला, असं ACमध्ये बसायला, लोक रस्त्यावर बसतात, येडेत का लोक? स्वतःचे पैसे भरून लोकांना तो पाणी तुम्ही देत नाही. तर तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही पाणी त्यांना द्यायला पाहिजे. धन्यवाद.